नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. देशाचे माजी पंतप्रधान आणि सर्वात यशस्वी पंतप्रधान म्हणून ज्यांची गणना केली जाते असे सलग दहा वर्ष देशाचे पंतप्रधानपद भूषवलेले सरदार भी आणि असरदार भी असे डॉक्टर मनमोहन सिंग यांचे नुकतेच निधन झाले. ते ब्याण्णव वर्षाचे होते. डॉक्टर मनमोहन सिंग हे दोन हजार चारपासून दोन हजार चौदापर्यंत देशाच्या पंतप्रधान पदावर सलग दहा वर्ष राहिलेले एकमेव व्यक्ती आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग हे देशाच्या फाळणीनंतर भारतामध्ये वाच वास्तव्यास आले आणि त्यानंतर त्यांनी उच्च शिक्षण घेऊन देशसेवा सुरू केली. डॉक्टर मनमोहन सिंग दोन हजार चौदा साली जेव्हा सत्तेवरून पाय उतार झाले तेव्हा त्यांनी देशाविषयी अतिशय कृतज्ञ अशा शब्दामध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील फाळणीच्या जखमा उरात घेऊन वावरलेल्या एका मुलाला तुम्ही मोठं केलं, या देशाने डोक्यावर घेतलं आणि पंतप्रधान पदासारख्या महत्त्वाच्या पदावर तुम्ही मला बसवलं, त्याबद्दल मी या देशाचा कायम ऋणी राहील. माझ्यासारख्या मुलाला आपण खूप मोठा सन्मान दिलात आणि फाळणीच्या जखमा माझ्या उरात ताज्या असतानासुद्धा या देशाने मला खूप मोठ्या पदावर नेतृत्व करण्याची संधी दिली. अशा प्रकारे भावनेचे आणि कृतज्ञतेचे उद्गार डॉक्टर मनमोहन सिंग यांनी काढले होते. डॉक्टर मनमोहन सिंग हे एकाच वेळी देशाचे अर्थमंत्री, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आणि देशाचे पंतप्रधान अशा तीनही पदांवर विराजमान असणारे एकमेव व्यक्ती आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर भारत देशामधून जागतिक दर्जाचे अर्थशास्त्रतज्ज्ञ होण्याचा मान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे जातो. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जागतिक स्तरावरील अर्थशास्त्राचा खूप मोठा अभ्यास होता. ते सलग तीस वर्षापासून अधिक काळ भारतीय संसदेच्या राज्यसभेचे सदस्य होते. एकदा त्यांनी दिल्ली लोकसभेची निवडणूक लढली होती व त्यात ते दुर्दैवाने हरले, परंतु त्यांच्या कामाचा अनुभव आणि त्यांचे प्रशासकीय ज्ञान पाहता काँग्रेस पक्षाने त्यांना कायमस्वरूपी आसाम आणि त्यानंतर राजस्थान या राज्यांमधून राज्यसभेवर पाठवले. डॉक्टर मनमोहन सिंग सत्तेच्या अगोदरसुद्धा आणि सत्तेच्या नंतर पायउतार झाल्यानंतरसुद्धा आपल्यासोबत असावेत यासाठी विरोधकांनी त्यांना अनेक प्रलोभने दाखवली, मात्र आपला त्यांनी काँग्रेस पक्ष आणि नेहरू गांधींचा विचार कधीही सोडला नाही.
सन दोन हजार बारा तेरामध्ये जेव्हा जागतिक मंदी आली होती, त्या जागतिक मंदीमध्ये भारतीय संसाधने अपूर्ण आहेत आणि भारताची लोकसंख्या खूप जास्त आहे, त्याच्यामुळे या देशाची प्रशासकीय व्यवस्था आणि अर्थव्यवस्था कोलमडून जाईल अशा प्रकारचा अंदाज जगातील अनेक अर्थशास्त्रतज्ञ व्यक्त करत होते. मात्र त्यावेळी देशाची धुरा एका अर्थशास्त्रतज्ञ असणाऱ्या पंतप्रधान अर्थात डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे होती. त्यावेळी त्यांनी समर्थपणे जागतिक मंदीतही या देशाची अर्थव्यवस्था सांभाळली आणि तेव्हा भारत हा जगातील तिसऱ्या आणि पाचव्या नंबरची जागतिक अर्थव्यवस्था आणि खूप मोठी बाजारपेठ बनला. डॉक्टर मनमोहन सिंग हे पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री होते. डॉक्टर मनमोहन सिंग हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर होते. त्यानंतर दहा वर्ष ते देशाचे पंतप्रधान होते. या सर्व पदांवर लोकसभेची कुठलीही निवडणूक न लढता राज्यसभेवर सदस्य होऊन ते सलग या पदांवर आणि अतिशय महत्त्वाच्या पदांवर काम करणारे भारतातील एकमेव व्यक्ती आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जाण्याने राजकारणासोबतच साहित्य आणि कलाक्षेत्रातील व्यक्तींमधून सुद्धा हळहळ व्यक्त होत आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा स्मित हास्याचा चेहरा आणि कमी बोलणे मात्र काम जास्त करणे या वृत्तीमुळे ते सतत चर्चेत राहिलेले व्यक्तिमत्व होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांची इंग्रजी भाषेवर मोठी पकड पकड होती, त्याच्यामुळं जागतिक दर्जाच्या अर्थशास्त्रतज्ज्ञांमध्ये त्यांची गणना केली जाई. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळामध्येच भारताने आधुनिक आर्थिक उदारीकरणाचा मार्ग स्वीकारला आणि त्यामध्ये नंतर देशाची खूप मोठी प्रगती झाली, जी आता आपणा सर्वांना दिसते आहे. त्यामुळे भारतीय व्यवस्थेला ठणठणीत करणारा डॉक्टर आपल्यातून निघून गेला आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया अनेक व्यक्ती व्यक्त करत आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जाण्याने देशाचे आणि एकूणच भारतीय राज्यव्यवस्थेचे खूप मोठे नुकसान झाले आहे. त्यांच्या जाण्याने कधीही भरून न येणारी मोठी पोकळी निर्माण झाली आहे, अशा प्रकारच्या संवेदना डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपतींनी व्यक्त केल्यात. Maval News परिवाराच्या वतीने डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.